स्वामी समर्थ. आज शनिवार आहे. आज हनुमानाची सेवा करावी. हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र, हनुमान बिसा, लांगुरास्त्र वाचावे. आपल्या गावातील हनुमान मंदिरात जाऊन तेला तुपाचा दिवा लावावा. रुईच्या पानांची माळ घालावी. मीठ, काळे उडीद का काळे उडीद वाहावे. हनुमानाची पूजा केल्याने भगवान श्रीराम, शनिदेव प्रसन्न होतात. हनुमान चालिसा वाचल्याने सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. शत्रूंपासून संरक्षण होते. शत्रूंचा उपद्रव नाहीसा होतो. सर्व रोगांपासून मुक्ती मिळते. आरोग्य लाभते. हनुमान मंदिरात दिवा लावल्याने आशीर्वाद मिळतात. गावात सन्मान सन्मानाने फिरता येते. हनुमानाच्या सेवेने बल, बुद्धी, ज्ञान व यश प्राप्त होते. हनुमान न्यायाची देवता आहे. कोर्ट कचेरीचे प्रश्न सुटतात. संकटमुक्ती होऊन मंगलदायक, आनंददायक घटना जीवनात घडतील. श्री स्वामी समर्थ.